नमस्कार आज या ठिकाणी आपण सर्वजण पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आपण माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल आभार मानतो खरं म्हणजे बरेच दिवस आम्हाला खरं एक दोन विषयावर बोलायचं होतं दोन तीन विषयावर पहिल्यांदा आपल्याला विषय सांगतो नंतर एक एक विषय मी आपल्याला खुलाशावर सांगतो झाला असं की नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे तो घ्यायचं ठरल्यानंतर समाजातील बऱ्याच घटकांकडून काही शिकलेल्या सर्वातल्या लोकांकडून नोकरदार मंडळींकडून विविध आदिवासी सामाजिक संघटनांकडून अशी मागणी व्हायला लागली की आपण आदिवासी दिन हा अकोल्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन एकत्र एक घ्यावा नव्हे तशा प्रकारची ज्या वेळेस पहिल्यांदा मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सीताबाई पतले असतील किंवा अनेक मान्यवर असतील किंवा हरिभाव असोले असतील काही बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी असतील मदन पतवे असतील बऱ्याच लोकांनी मागणी केली की आपण सर्वांनी एकत्र हा जागतिक आदिवासी दिन साजरा करूया आणि त्याच्यामध्ये कुठले राजकारण न आणता एक सामाजिक कार्यक्रम म्हणून आपण उत्कृष्ट प्रेम घेऊया त्याच्या प्रकारे खरेदी मिटिंग झाली तर तेव्हा ठरलं होतं की आपण दुसऱ्या दिवशी साडेबारा मिटिंग घेऊया सगळ्यांची आणि मग तो एकत्र कार्यक्रम घेऊया तसं मला आठवतोय दातडी साहेबांनी माझी बाईक पण घेतली तर आपली केलं होतं साडेबाराच्या मिटिंगचं तर नेक्स्ट डे आमदार साहेब आले बाकीच्यांना मग मारुती मेघाळ असतील आम्ही वांगरे असतील त्यांना आम्ही कंटिन्यू फोनवर बोलत होतो आले नाही बाकी कंपनी होती ते नंतर गेले आणि अध्यक्षी आम्ही मागणी बोललो ते की मधुकर तळपडे तळपडे साहेब आमचे अध्यक्ष असतील म्हणजे एकूणच या कार्यक्रमाच्या तर काय झालं काही कळलं नाही मी काही कोणाला दोष देत नाही परंतु प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि जी काय आपण एक कार्यक्रम घेण्यासाठी आप एक कृती समिती स्थापन केली होती ती तशीच राहिली कागदावरच राहिली आणि प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर केला सर्व समाजाचा एकत्रित कार्यक्रम घेता आला नाही त्याविषयी माझं काही म्हणणं नाही प्रत्येकाने आप आपलं इच्छित साध्य करण्यासाठी जाहीर केलं असेल कारण दोनदा विधानसभा आहे पण मला एक प्रामाणिकपणे सांगाव असं वाटतं की समाजातील बऱ्याच स्तरातील बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं सगळ्यांनी एकत्र घ्या शांततेच्या मार्गाने घ्या शिस्तीत घ्या की जेणेकरून एक चांगली इमेज युनोनी जागतिक अशी दिन जो जाहीर केलेला आहे त्याच्या मागच्या भावना आपण विचारात घेऊन एक चांगल्या प्रकारे सादर करण्यामागची भूमिका होती पण ती काही लोकांना मान्य नसल्यामुळे तसं काही होऊ शकलं नाही पण हरकत नाही मला यापासून एकच सांगा वाटतं की माझा प्रामाणिक प्रयत्न असा होता की सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक, एक कार्यक्रम घेऊया पण काही लोकांनी त्यात थोडस वेगळा सुरू लावल्यामुळे माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील परंतु जागतिक आदर्श दिनामध्ये राजकारण आणू नये अशी माझी विनंती राहील कारण जागतिक अध्यक्ष दिनातून काय साध्य करतो आपण तरुणांना आपण काय आदर्श देतो आपण जर नेत नेतृत्व करतोय समाजात नेतृत्व करतोय तर ने, करतो करतो सामाजिक आडी अडचणी असतील आणि ज्या काही संस्कृती असतील चालरिती असतील याचं जतन करण्यासाठी युनोनिम जो काही जागतिक का अतिशय साजरा जाहीर केला आहे दृष्टीने आपल्याला खरं म्हणजे कार्यक्रम कर घेणं उचित होतं तर तो झाला नाही हरकत नाही दुसरा मुद्दा ना, सैन्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बोगस कोळ्यांची बैठक लावण्यात आली होती आणि त्यात काही आपल्या संघटना बोलवण्यात आल्या होत्या खऱ्या अध्यक्षांच्या त्याच्यामध्ये बोगस कोळ्यांची जवळजवळ हजार ते दीड हजार उपस्थित होते आणि बोगस कोळ्यांची संख्या ज्यांच्या मतदारसंघात आहे असे बरेचसे आमदार देखील हजर होते आणि इनडायरेक्टली गव्हर्नमेंटवर दबाव टाकून त्यांना त्यांच्या फेवरेबल जी आर काढून द्यायचा होता परंतु आपल्या तर काही संघटना हजर होत्या आमच्यासारख्यांनी तिथे आपला खऱ्या आदिवासींचा मुद्दा जोरकसपणे मांडून खोट्या आदिवासींची बाजू हाणून पाडली आणि बैठक उधळली आणि खरं म्हणजे बोगस पुळ्याच्या बाजूनं जो काही जी आर निघणार होता तो निघू दिला नाही ती मीटिंग पुढे ढकलण्यात आली पण या सांगावं सांगावसं वाटतो मित्र हो अजूनही तो धोका टळलेला नाही कारण येणाऱ्या का आतापर्यंत इतकी घुसखोरी झालेली आहे आणि सध्या प्रामुख्यानं कोळी समाजामध्ये कोळी जमातीमध्ये जास्त घुसखोरी होते आणि त्यात घुसखोरी करणारी प्रामुख्याने इतर जे कोळी आहेत एसबीसी कोळी किंवा ओबीसी कोळी मग त्यात पाणबरे कोळी असतील मांगेला कोळी असतील सुरेंशी कोळी असतील इतर जे कोळी आहेत ते सगळे आदिवासींच्या आदिवासींच्या सवलती घेतात आणि घुसखोरी करतात आणि त्यात त्याचं नेतृत्व करतात दुर्दैवानं डॉक्टर दशरथ भांडे आणि आमदार रमेश पाटील मला सांगा असं वाटतं की हे डॉक्टर दशरथ भांडे आपल्याच तालुक्याचे काही संबंधित लागतात आपल्या तालुक्यातील तथकथित नेत्यांना माझी विनंती आहे की आपल्या नातेवाईकांना सांगा आदिवासींना अन्याय करू नका आणि आदिवासी घुसखोर करण्यासाठी तुमच्या नातेवाईकांना जे काही नेतृत्व करतात घुसखोर पोळ्यांचं बोगोस पोळ्यांचं त्यांना आपण समज द्यावी आणि आदिवासींमध्ये घुसखोरी थांबावी अशी माझी विनंती राहील मित्रो तिसरा एक महत्वाचा मुद्दा आहे आपण पाहिलं असेल आदरणीय पवारसाहेबांची सभा झाली तारखेला आणि त्यानंतर काही लोकांनी असं वातावरण निर्माण केलं की अमक्यात पक्षाला जागा सुटली आणि आमच्या अमक्याला तिकीट जाहीर झालं अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे वस्तुती तशी नाही मी तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांशी भेटून प्रत्यक्ष बोलून खात्री करून घेतली तर असं अजून जागा वाटप झालेलं नाही कुणाला तिकीट द्यायला झालेलं नाही आणि ती प्रक्रिया चालू आहे मात्र म्हणजे जागा वाटप होईल तिकीट वाटप होईल त्याला प्रक्रिया ती प्रक्रिया चालू आहे पण अजून कुठलाही आपल्या तालुक्यात तरी जागा वाटप आणि उमेदवार फायनल नाही तिकीट फायनल नाही त्यामुळे आम्ही जे इच्छुक आहोत आता सतीश बांगरेशी मी बोललो होतो ते जरा संघटनाला गेलेत आता हे पण राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत मी आपल्या शिवसेनेकडून इच्छुक आहे सतीश बांगरे काँग्रेसकडून इच्छुक आहे तसेच कम्युनिस्ट पक्ष देखील जागा मागत आहेत त्यामुळे महाविकास आघाडीतील सर्व पक्ष जागा मागत आहेत जागा वाटप होईल म्हणजे ते लेवलला ठरेल आणि त्यानंतर तिकीट वाटप होईल त्यामुळे अजून मला ठामपणे सांगावं असं वाटतं की जागा वाटप होणं बाकी आहे एवढंच नव्हे तर तिकीटसुद्धा अजून कोणाचं फायनल नाही आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेत आहोत नव्यानं मी व्यक्तीशी माझं सांगतो की मी महाविकास आघाडीच्या तिकिटासाठी प्रबळ दावेदार आहे कारण याच्यापूर्वी दोन विधानसभा लढलो त्याचबरोबर दोन विधानसभेला मायबाप जनतेने चांगले भरभरून मतं दिली आणि आज पंधरा वर्ष एकाच पक्षात आहे त्यामुळे मला प्राथमिक आमच्या पक्षाकडून मिळावं किंवा महाविकास आघाडीनं त्यांचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा अशी मी तथाकथित हा जो विचार आहे सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे आमच्या महाविकास आघाडीच्या वरील त्यांच्यासमोर त्यांना सगळ्यांना भेटून हा विचार मी मांडलेला आहे म्हणून मीही त्या प्रयत्नात आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्येष्ठ तरी विचार केला तर आज महाविकास आघाडीत मला वाटतं माझा क्लेम जास्त प्रबळ ठरतो आणि म्हणून आजही मी प्रबळ दावेदार आहे महाविकास आघाडी बाबतीत विचार करेल अशी मला आशा आहे एवढंच नव्हे तर मी ठामपणे सांगू इच्छितो की अजून कुणाची जागा वाटत झालेली नाही तिकीट वाटत झालेली नाही आणि येणारी विधानसभा दोन हजार मी ताकदीनं लढणार आहे कारण जनतेचा तसा आग्रह आहे कारण आपण जर तुलनात्मक विचार केला महाविकास आघाडीची पॉलिसी अशी ठरलेली एक विनिंग मेरिट निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार ते ठरवतील महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते ठरवतील कोणता द्यायचा कसं द्यायचा ते ठरवतील त्यामुळे विनिंग माझा दावा प्रबळ ठरतो असं माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि याच्यापूर्वी दोनदा विधानसभा मी फेस केली असल्यामुळे मी जनता जनतेने मला दोनदा चांगली भरभर मत दिली एकदा त्रेपन्न हजार एकदा अठ्ठेचाळीस हजार एवढंच नव्हे तर दोन हजार एकोणीसला एका बोल झालेली नाही एका से झालं ते साहेबांनी बैठक घेतली आम्ही सगळ्यांनी एकत्रित आलो एवढंच नव्हे तर गोरुक शपथ घेतली मग आता शपथ ज्यांनी घेतली त्याने खरं ते पाळलं पाहिजे एवढंच नव्हे तर त्याच्यापूर्वी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा दोन्ही वेळेस मला दोन नंबरची मत असल्यामुळे सगळ्यात जास्त क्लेम दोन हजार एकोणीस ला माझा होता दुर्दैवाने मी तेव्हा प्रवेश केला नाही खरं म्हणजे राष्ट्रवादीत प्रवेश केला असता तर ती जागा मला मिळाली असती ते जाऊया परंतु येणाऱ्या दोन हजार चोवीसला आणि फक्त ठराविक लोकांना जर पुनर्रचन होत असेल एकासी केल्यानंतर देखील काही ठराविक लोकांनाच घराण्यांना जर फक्त जागा मिळत असतील बाकीच्या करायचं काय आणि माझं माझं प्रामुख्यापणे मी काय फक्त राजकारणात ते गमावण्यासाठी आलोच नाही पंधरा वर्ष आपण पाहिलं असेल निष्कलंक त्याच्या पंधरा वर्ष कुठला दम दं, दमदाटी केली कुठल्या ठेवीवर पैसे घेतले त्याच्यावर घेतले असं दाखवून द्या उलट समाजाचं या तालुक्याचं काही भलं करण्यासाठी एक समाजसेवा करण्यासाठी विकासाच्यासाठी म्हणून मी राजीनामा इकडे आलो जवळजवळ बारा वर्ष सर्व्हिस शिल्लक असताना आलो आता मी आई असतो माझे सगळे बॅचमेंट आय जी आहेत म्हणून मित्र हो इतरांचं जसं घराणेशाही चालू आहे घराण्याचं पद चालू आहेत ते थांबलं पाहिजे तुमच्या एक कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस आणि त्या आमदारकीला न्याय देणारा सर्वांना घेऊन चालणार आणि सगळ्यांच्या विचारांचा एवढंच नव्हे तर त्या पदाला न्याय देणारा माणूस आपण सर्वांनी निवडून द्यायचा आहे आणि माझा यावेळेस आग्रह राहील की आपण आता खरं म्हणजे पंधरा वर्षे मी अजून एकाच पक्षात आहे आपण सगळ्यांनी ठरवावं आणि यावेळेस मला संधी द्यावी असं माझं प्रामाणिक मत राहील या प्रसंगी एवढंच मला एक तीन मुद्दे आपल्याशी शेअर करायचे होते आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा एवढंच नव्हे तर वरिष्ठ जे आहेत महाविकास आघाडीतील त्यांच्याशी देखील मी बोललेलो आहे ते देखील साधारण त्याचा विचार करतील अशी मला असे आहे आणि आमच्या पक्षाने जोरकसपणे माझी मिटिंग झाली त्याच्यामध्ये आमच्या पक्षाने जागा मागितलीच आहे पण आम्ही आज उमेदवार फक्त आपल्या समोर यासाठी आलो की आम्ही ते इच्छुक आहोत सतीश बांगरे पण इच्छुक आहेत कम्युनिस्ट पण एक इच्छुक आहेत तर आमची पण बाजू तुमच्या समोर यावी असं नको व्हायला तर कोणाला तरी जागा सुटली आणि कोणतरी तिकीट मला असं काही झालेलं नाही शंभर टक्के जागा वाटप होणं बाकी आहे अजून तिकीट देणं सुद्धा बाकी आहे त्यामुळे आम्ही सगळेच आहोत नवे नवे मी प्रबळपणे या उमेदवारीचा दावेदार आहे धन्यवाद नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली हो। लोकसभा निवडणुकीत जे खासदार उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे गेले जे खासदार शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले ते त्या जागा त्या पक्षाकडे ठेवण्यात आल्या होत्या शिर्डीची जागा लोखंडे साहेब तिकडे गेले तर ती जागा इकडे फ्रायरोटीनी इथं उद्धव ठाकरे गटात देण्यात आली बरोबर तर तोच फॉर्म्युला विधानसभा निवडणुकीत चालेल असं वाटतं तुम्हाला शक्यता आहे म्हणजे तुम्ही मत तथ्य असू शकत आहे फक्त आमची भूमिका अशी आहे म्हणजे आमच्या पक्षाची आणि माझी व्यक्तीशी की स्टँडिंग आमदार किंवा स्टँडिंग खासदार ज्या पक्षात असतील ती जागा त्यांना देण्यात यावी हा एक क्ला आहे त्याचबरोबर विनिंग मेरिट त्या उमेदवाराचं महाविकास आघाडीचे उपलब्ध जे उमेदवार आहेत त्यांचं विनिंग मेरिट बघितलं जावं तिन्ही पक्षांनी असं पण एक आहे त्याचबरोबर आमच्या पक्षाचा क्लेम जास्त कसा आहे की गेली कित्येक वर्ष आम्ही दोन नंबरची मतं आम्हाला आहे बरं जो आमचा उमेदवार म्हणजे मी पंधरा वर्षी एकाच पक्षाचे पक्ष सोडून दिला नाही आज एकाही पक्षाकडे पक्ष न सोडलेला एकही उमेदवार नाही आहे पक्ष बदल न केलेला म्हणजे आपण जर म्हटलो ना गद्दारी गद्दारी त्या पार्श्वभूमीवर एक निश्चित जर असेल फुटपट्टी जर असेल तर मी पंधरा पक्षात आहे आमच्या पक्षाची फुटतुक आपल्या तालुक्यात कमी झालेली आहे त्यामुळे आमची एक मतभाऱ्यापैकी एक संघ आहे आणि लोकसभेला आपण पाहिलं लो पंचावन्न हजारचं आहे त्याचबरोबर मशाल अर्धिक खडोपाटी डांगण भागात सुद्धा पोहोचलेली आहे आणि मला याच्या पूर्वी म्हणजे मी लोकसभा विधानसभा दोनदा फेस केली असल्यामुळे लोकांचा ऍक्सेप्टन्स एका त्रेपन्न नागरिक आठेदार हे सिद्ध झालेले मग आता महाविकास इकडे जे नोकरी उमेदवार त्यांचा अॅक्सेप्टन्स सिद्ध व्हायचं आणि त्यामुळे मग ट्राय करण्यापेक्षा एकदा सिद्ध राहिला माणूस त्यांनी ट्राय करावा सगळे अशी माझी विनंती राहील तुम्ही दोन हजार की आणि सगळ्यांनी परंतु तुम्ही लहानपणीच्या व्यासपीठावर दिसून नाही आले तिकड्यांच्या व्यासपीठावर दिसून नाही आले बरोबर आहे दोन हजार एकोणीसला आपण सगळ्यांनी ठरवलं एकाच एक करायचं त्याचबरोबर पवार साहेबांनी मिटिंग घेतली दादांनी मिटिंग घेतली आणि झालं असं का आमची जागा भाजपला सुटली होती माहिती त्यामुळे तसं लिगली मला माहित होता आपण धर्म म्हणून नाही का माहितीचा प्रचार करणं म्हणजे पिचर साहेबांचा प्रचार करणं गरजेचं होतं प्रत्येक पटलं नाही त्यामुळे मी आजच्या राहिलो आणि बाकी ठिकाणी मतदारसंघात जाऊन आमच्या इथं टाकेट गाठामध्ये अकोल्यात मी प्रचार नाही केला परंतु पिचडाच्या व्यासपीठावर गेलो नाही माहितीला प्रचार केला नाही इनडायरेक्टली आमची सगळी मत

नाही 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 आता मावली जर असेल तर बोगडपणे करू शकत नाही ना कारण पारंपरिक नऊ झालं दोन हजार चौदा तुम्ही त्यांच्या विरोधात लढली अतिशय कमी मताने भराव झाला आम्ही हे बघितलं मग तेवढेच म्हणजे अजून काही लहान साहेबांना मदत केली तुम्ही हो मदत केली ना आपण मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची तिघटन ट्रान्झक्शन होत एवढंच नाही तर डॉक्टर जे आपल्या माव्या लोक होते त्यांच्या होतो आणि पिचराच्या स्टेजवर त्यांनी आग्रह केला करून सुद्धा नाही गेलो त्याचा प्रचारही नाही केला पुढे दाखवलं नाही चाळीस वर्षाची सत्ता असलेले पिचर यांना पाडण्यासाठी तुम्ही सर्व नेते मंडळी एकत्र आली आता तुम्ही घोरपाडा देवीच्या मध्ये मगाशी नाव काढलं म्हणून जे काय ठरलं होतं तसं दिसत नाहीये वागताना बघे नक्की काय ठरलं अक्च्युअली शपथमध्ये मीही नव्हतो परंतु आता एक तालुक्यासाठी आपण एक एक करूया तो मुद्दा मला पटला कारण आपली दोन विधानसभा दोन नंबर मतं असून त्यांनी सांगून घेतलं कारण एक तालुक्याची इच्छा होती एज वेल एज पवार साहेबांनी पण मिटिंग घेतली होती तर त्यात नेमकं काय झालं कारण मी हजर नसल्यामुळे मला सांगता येणार नाही मग त्यात जे कोणी हजर असतील तुम्ही होते का

आणि मी प्रवेश केला नाही राष्ट्रवादीमध्ये जागा ना त्या म्हणाली परंतु पुढे कुणाला द्यायचं असं काही ठरलेलं नव्हतं म्हणजे थोडक्यात पुढे कोणाला द्यायचं ठरलेलं नव्हतं पण ज्याला संधी आहे त्यांनी परत राहायचं नाही हो हो बरोबर म्हणजे डॉक्टर किरण मार्च ज्यांना संधी दिली हो म्हणजे याचा अर्थ यावेळेस दोन हजार चोवीस पण आता सगळं पण आता काय झालं सगळे जण तुमच्याकडे आता एकच एक करण्याच्या वेळी जण उमेदवार डाळी पास्ता उघड जे थांबले होते किरण किरण ठरवलंय ठरवलं महाविकास आघाडीच्या वरील लागेल कारण जर दोन हजार एकोणीस ला आपण एकच एक केलं आम्ही जनता म्हणून घेतलं आणि त्याच्या अध्या दोन विधानसभा दोन वरती मत असणार तस पुनर्संधर विचार केला ती वांगी असतील मी असलोगा लढेल त्यापूर्वी आम्हाला लोकांना काय मिळालं बाबा लाभ त्यांच्या करत असतील करत असेल पिकळाचे करत असतील पद काढले तो आता आमचं काय साहेब सध्या महाविकास आघाडीचे अनिल अमित यांनी शरद पवार साहेबांनी सभा घेतली पवार साहेबांनी त्यांचे उमेदवारचे थोडे संकेत दिले या गठिणी आपले सभा आमित पवारांचे अमित भांगऱ्यांचे अनेक ठिकाणी जवळे सुरू आहेत त्या तुलनेत तुमचे इतर जे उमेदवार आहेत ते ज्यांनी दिसत नाही शक्ती साहेब तुमचा प्रश्न बरोबर आहे साहेबांची सभा झाली महाविकास आघाडी म्हणून हे नव्हते नंतर मी नव्हतो सतीश वाघरे नव्हते ऐका ना म्हणून फॉर एक्झाम्पल महाविकास आघाडी आहे परंतु विधानसभेची जागा जागा वाटत पाहिजे आणि तिकीट वाटत पाहिजे आम्ही जे केले इच्छुक असल्यामुळे त्यामुळे तुम्ही जर तुमचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सभा घेत असाल तर ठीक आहे ना तुमच्या पक्षा दाखवतात परंतु अजून जागा वाटत पाहिजे आम्हाला मान्य नाही तुमचे पक्षाची पदाधिकारी उपस्थित होते त्याला तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख मग त्यांना लढायची मला लढायची विधानसभा लढायची नसेल मला लढायची लढायची जेवढे पक्ष वड लागेल ना तुम्हाला तालुकाध्यक्षांची पारत लागेल जिल्हा प्रमुखांचे लागेल उपजिल्हा प्रमुखांची लागेल आणि ते आमची मिटिंग पण झाली तसं एक जोरदार बैठक झाली पंधरा जिल्हा प्रमुख आल्या सगळ्यांची जोरदारपणे मागणी केली आहे नंतर परवा हे अरविंद सावंत साहेब शडील आले होते म्हणजे ज्या लेवलला मागणी जायची तिथपर्यंत पोहोचवलेली आहे आम्ही आणि जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जागा आमच्या आमचा पक्ष तातील कामा लागेल आमचा पक्षच नाही बघा आघाडीमध्ये आम्हाला त्यांच्या शेपारी त्यांना आमच्या शेपारी तीन चार पक्ष करण्याविषयी कोणीच उमेदवार निवडून येऊ शकत नाही तुम्ही सांगता मी विधानसभेचा पूर्ण दावेदार आहे महाविकास आघाडीचा समजा महाविकास आघाडीची उमेदवारी तुम्हाला मिळाली नाही तर तुमची भूमिका काय असेल नाही मग मी जाईल आता लोकांचा आग्रह आहे की तुम्ही समजा एक वर्षाला आहात आणि उमेदवार म्हणून जर विचार केला तर थोडस काही बाजू तुमच्यापासून झुकतात असं जनतेच म्हणणं परत एकदा मेळाव्यान त्याच्यामध्ये जनतेला अपील कर काय करायचं काय निर्णय आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करा तुम्ही का दोन हजार एकोणीस साठी शांत असा नाही यावेळेस शांत नाही बसायचं काहीतरी करू तर प्रश्न आहे त्या दोन हजार एकोणीस झाल्यानंतर मालविका आघाडीत त्यावेळेस हॉस्पिटल आघाडीत म्हणून यांना पुनर्वसन करण्यात आले मारुती मेंगळा असतील किंवा मांड्रे असतील किंवा मेंगळा असतील किंवा शेंगा असतील पण त्या ठरविक व्यक्तींमध्ये लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं कोणाला जिल्हा म्हणजे जिल्हा बँकेत पुनर्वसन करण्यात आले कोणाला कारखान्यात करण्यात आले कोणाचे आदेश प्रकल्प करण्यात आला पण मात्र इतर उमेदवारांचा पाच वर्षामध्ये त्यांना मान सन्मान नंतर महाविकास आघाडी मिळालाच नाही परंतु त्यांचं गेलं नाही याच्यावर तुमचं काय मत नाही खूप महत्वाचा मुद्दा आहे याचे शल्य आम्हालाही आहे सतीश बांगरे नाही आहे यांनाही आहे हे बघा एकाच एक करत असताना त्याग सगळ्यांचा आहे उगतच कोणी म्हणू नाही का फक्त आमच्या एकट्यामुळे असं काही झालं असं काही नाही आहे ऑन द कंट्री माझा सगळ्यात जास्त त्याग आहे कारण दोन नंबरची मतदार दोन्ही वेळेस मला होती बरोबर क्लेम माझा होता पण ठीक आहे मी प्रवेश केला नाही पण मग प्रश्न असा पडतो की एकच एक केलं बाकी त्यांनी थांबून घेतलं तर फक्त शाळा विकाऱ्यांना कुणाला प्रकल्प कार्यालयाचं पद असेल जिल्हा परिषदेचं सदस्य असेल कारखान्याचं व्हाईस चेअरमन पद असेल जिल्हा बँकेचं डायरेक्टर असेल कुठल्या पक्षाचं पद असेल अरे तळपणे सतीश बागडे कुठलं पद दिले मार्क मिळाला उपसभ होती बंदाला लांब्या जगरामध्ये दोन तीन पद आहे आहेत जगरामध्ये दोन तीन पद आहे तुम्ही का निवडणुकीत पण दिसले नाही आम्हाला दुःखायचे निवडणुकीत पण दिसले नाही जे लोक सक्रिय तुम्ही आम्हाला निवडणुकीत पण दिसले नाही आता सक्रिय असं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सक्रिय होतोच मी फक्त पदांचं जास्त न ते ते बोललेलं बरं आपल्याला पुढे इलेक्शन लढायचे फार जास्त स्पष्ट बोलव लागेल ला त्यामुळे काही न बोललेलं बरं परत माझे एकच आहे त्याची मी सहमत आहे साधारण बाकीच्या पुन्हा व्हायला हवं हे कसं असते हा एकाचा विचार नसतो हा सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर होऊ शकतो ना, ना एकाच जरा तीन तीन चार चार पद देण्यापेक्षा दिला घेतो कुणाचं काय काय राजकारणात पेशा मला आलेलोच नाहीये जर ही धारणा काही लोकांची असेल तर ती कुठेतरी आपण

ज्यांचं पुनर्वसन झाले नाही ते त्यांच्या सोबत नव्हते याला एक प्रश्न असा आहे ठीक आहे पुनर्वसन नंतरच्या कालावधीत जातो मात्र ज्यावेळेस महाविकासाठी सत्ता अडीच वर्ष एका तीन वर्ष आज शिकत होती त्याच्यानंतर ज्या कमिट्या मानल्या आहेत जिल्हास्तरीय असतील संजय गाडी तहसील कमिट्या असतील याच्यामध्ये कुठेही पण कळपणे समर्थकांच्या लोकांना स्थान देण्यात आलं नाही मेंगळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं नाही किंवा शेंगळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं याबद्दल जास्त वाढवू नको वाढायला नको आपण नाविका सगळीच आहोत बरोबर आहे फक्त एकच म्हणेल ज्याने सगळ्यात जपडून्हायला हवं हो होतं एवढं फक्त अपेक्षा होतं